नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लोणी काळभोर येथील कुंजीरवाडीमधील गाढवेमळा येथे क्रेटा कार आणि थार जीपमधून येऊन तीन पत्ती जुगार खेळणाऱ्यांवर पोलिसांनी छापा घातला. यात क्रेटा कार व थार जीपसह 25,16,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. याबाबत पोलीस अंमलदार अजिंक्य जोजारे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी उमेश उर्फ टका राखपसरे, अक्षय चौधरी, श्याम गायकवाड, ऋतिक जाधव, देवराम गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी छापा टाकला त्यावेळी अंधाराचा फायदा घेऊन दोघे जण पळून गेले. ही घटना कुंजीरवाडी गावातील गाढवेमळा येथे रविवारी रात्री 7:45 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार सोनटके, हवालदार जोगदंड आहेर, पोलीस अंमलदार ढमढेरे माळी आणि अजिंक्य जोजारे हे थेऊर फाटा येथे पेट्रोलिंग करीत असताना हवालदार जोगदंड व आहेर यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की कुंजीरवाडी येथील गाढवेमळा येथील माऊली राखपसरे यांच्या घरासमोर काही जण तीन पत्ती जुगार पैसे लावून खेळत आहेत. त्याबरोबर पोलिसांनी तेथे जाऊन छापा टाकला. पोलिसांना पाहून दोघे जण शेतात पळून गेले. पोलिसांनी 5 जणांना पकडले. जुगाराचे साहित्य, रोकड व वाहने असा 25,16,000 रुपयांचा माल पकडण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार तपास करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.